एकादशी बरं का. सध्या तुम्ही इंद्रायणी स्नान केलं असेल ना सगळ्यांनी, हे की नाही? आज एकादशी बरं का. आणि तुम्हाला सांगू का, दशमी, एकादशी आणि द्वादशी बरं का, हा पर्व काळ आहे महाराज. आणि या पर्व काळामध्ये आपण जी जी साधना करतो ना, ती साधना आपल्याला हजारो पटीने काय करत राहते, फळ देत राहते. कधी? पर्व काळामध्ये बरं का. एरवी आपण जी साधना करतो, उदाहरणार्थ एरवी जर आपण भगवंताचं नामस्मरण केलं, बरोबर आहे का नाही, तेच भगवंताचं नामस्मरण किंवा तीच इंद्रायणीचे आपण जर स्नान केलं कधी, या पर्व काळामध्ये, तर ती साधना आपल्याला हजारो पटीने काय देत राहते, फल देते बरं का. म्हणून आज काय आहे एकादशी. एकादशीचं फार मोठं महात्म्य बरं का. आणि तुम्हाला सांगू का, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे, पुण्य संपादन केलं पाहिजे बरं का. तुम्हाला सांगू का, या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण जेवढं सत्कर्म करू म्हणजे पुण्य करू ना, ते आपल्याला हजारो पटीने काय देत राहते, फल देतं बरं का. पण क्षेत्राच्या ठिकाणी येऊन जर आपण एखादं पाप केलं ना महाराज, तर ते पाप सुद्धा आपल्याला हजारो पटीने काय करावं लागतं, भोगावं लागतं बरं का. म्हणून आपण आता घरदार सोडून या ठिकाणी आलो की नाही, चार पाच दिवस आहे की नाही, मग इथं आल्याच्या नंतर झोपा काढायचं नाही महाराज. मग काय करायचं, भगवंताची भक्ती करायची बरं का. इंद्राणीचं स्नान असेल, प्रदक्षिणा असेल किंवा भगवंताचं नामस्मरण, मग कीर्तन भजन कुठलंही बरं का, कुठलीही सेवा करा. म्हणून क्षेत्राच्या ठिकाणी आल्यानंतर जास्तीत जास्त काय केलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण. आज एकादशी महाराज. आता फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्हाला एकादशीची कथा सांगतो बरं का. एकादशी व्रत का करायचं, बरोबर आहे का नाही? तुम्हाला सगळ्यांना उपवास आहे ना आज, आहे की नाही? आज एकादशी, बरोबर आहे का नाही? एकादशी उपवास का करायचा, बरोबर आहे का नाही? काय झालं माहितीये का, एक रुक्मांगद नावाचा राजा होऊन गेला बरं का. आता एकादशी म्हणून दोन मिनिटात सांगतो, आहे का नाही? रुक्मांगद नावाचा राजा होऊन गेला महाराज. झालं काय माहितीये का, त्याच्या नगरीमध्ये कुणाला एकादशी नव्हती महाराज, कुणाला उपवास नाही, काही त्यांना काही माहिती नव्हतं ना परमार्थ म्हणजे काय. पण झालं काय माहितीये का, एक दिवस पहाटेच्या वेळामध्ये बरं का, स्वर्गातले काही देवदेवता मृत्यू लोकामध्ये आल्या बरं का. म्हणजे काय म्हणतात बरं का, आपण जर बघितलं ना, पहाटेच्या वेळामध्ये आपण जी जी साधना करतो ना महाराज, त्यावेळेला काय होतं माहितीये का? आता बघा तुम्ही आळंदीमध्ये विद्यार्थी राहतात, बरोबर आहे का नाही? संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी विद्यार्थी शिकण्याकरता येतात बरं का संस्थेमध्ये. आणि आपण जर बघितलं ना महाराज, ते विद्यार्थी पखवाजाचा रियाज कधी करतात माहिती का? पहाटे, बरोबर आहे का नाही? पहाटे रियाज का करायचा, बरोबर आहे का नाही? त्याचं उत्तर आहे महाराज, पहाटच्या वेळामध्ये स्वर्गामध्ये जेवढे देवी देवता राहतात का महाराज, ते मृत्यू लोकामध्ये भ्रमण करण्याकरता म्हणजे फिरण्याकरता येतात बरं का. कुठं? मृत्यू लोकामध्ये. मग आल्याच्या नंतर जो जो व्यक्ती आपल्या साधनेमध्ये रत आहे ना, बरोबर आहे का नाही, त्यांना ते देवी देवता काय करतात, आशीर्वाद देऊन जातात बरं का. म्हणून पहाटेच्या वेळामध्ये कुठलीही साधना करा महाराज, ती साधना शंभर टक्के आपल्याला काय करते, साध्यापर्यंत घेऊन जायचे महाराज. बघा आपण सगळे शेतकरी आहोत आहे का नाही. आपण जर बघितलं ना महाराज, पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी लोक राहायचे का महाराज, ते पहाटे काय करायचे, बैल सोडायचे आणि कुठं जायचे, चारण्याकरता घेऊन जायचे का. पूर्वीच्या काळामध्ये महाराज कुठलाही व्यक्ती असू दे महाराज, आपल्या आपल्या साधनेमध्ये तो मग्न राहायचा महाराज, बरोबर आहे का नाही. पण आज अशी परिस्थिती झाली महाराज, आज काही लोक सात वाजता उठतात, बरोबर आहे का नाही. सांगायचं तात्पर्य काय, पहाटेच्या वेळामध्ये जेवढे काही स्वर्गातले देवी देवता आहे ना महाराज, ते मृत्यू लोकांमध्ये येतात बरं का. म्हणून आपण ज्या ज्या कार्यामध्ये आहे ना ते कार्य आपण पहाटच्या वेळामध्ये केलं पाहिजे बरं का. झालं काय माहिती का महाराज, त्या रुक्मांगद नावाच्या नगरीमध्ये देवी देवता आल्या महाराज, काही अप्सरा पण आल्या बरं का. आल्याच्या नंतर त्याची एक बगीचा होती महाराज, फुलाची मोठी बगीचा होती महाराज. आणि त्या बगीच्यामध्ये ती अप्सरा गेली महाराज आणि फुलं तोडू लागली बरं का. त्याच्यामध्ये ती देहभान विसरून गेले महाराज. असं करता करता सूर्योदय झाला बरं का. आणि सूर्योदय झाल्याच्या नंतर असं आहे महाराज, स्वर्गातले देवी देवता येतात ना मृत्यू लोकांमध्ये, सूर्योदय झाल्याच्या नंतर त्यांना पुन्हा वर जाता येत नाही बरं का. सूर्योदय होण्याच्या अगोदर त्यांना वर जावं लागतं. आता सूर्योदय झाला ना, त्या अप्सरेला म्हणजे देवीला वर जाता येईना महाराज, मग काय करावं. तोपर्यंत त्या ठिकाणी काही सैनिक आले बरं का राजाचे. त्या देवीला पकडलं आणि राजासमोर घेऊन गेले बरं का. आणि विचारलं तुम्ही कोण आहात. आता तिचं सौंदर्य वगैरे बघितलं ना महाराज, त्यांच्या लक्षात आलं कोण आहो, हे कोणी तुम्ही स्वर्गातली देवी देवता असली पाहिजे आहे का नाही. तिनं सांगितलं मी स्वर्गातली अप्सरा आहे आणि आम्ही रोज मृत्यू लोकामध्ये विहार करण्याकरता म्हणजे फिरण्याकरता येतो आणि या बगीच्यामध्ये गेल्याच्या नंतर मी काय झाले, देहभान विसरले. आता काय झालं, सूर्योदय झाला, त्यामुळं मी आता स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. असं म्हणल्यानंतर मग त्यांनी विचारलं बरं का राजाने, म्हणजे ठीक आहे, मग तुला स्वर्गामध्ये जाण्याकरता काय करावं लागेल. असं विचारल्यानंतर ती देवी सांगू लागली, अप्सरा सांगू लागली, याला एकच पर्याय म्हणजे काय, ज्या व्यक्तीनं एक दिवस संपूर्ण उपवास केला म्हणजे चोवीस तास बरं का, तेवढं पुण्य जर मला अर्पण केलं ना तर मी काय जाईल स्वर्गाला. आता राजा लगेच दौंडी पेटवले महाराज, ज्यांनी कोणी एक दिवस उपवास केला असेल ना त्यांनी काय करायचं, आपल्या राजदरबारमध्ये हजर व्हायचं. तर दौंडी पिटवल्यानंतर महाराज उपवास कशाचा कोणाला महाराज, पण झालं काय माहितीये का, एका घरामध्ये दोघा नवरा बायकोचे भांडणं झाले बरं का.
आता भांडण झाल्यामुळे झालं काय तुम्हाला पुढे सांगायची गरज नाही आहे की नाही? घरामध्ये चूलच पेटली नाही ना, आता चूलच न पेटल्यामुळं स्वयंपाक झाला नाही. मग त्यामुळं नाविलाजाने त्या व्यक्तीला काय करावं लागलं? उपवास धरावा लागला बरं का. उपवास घडला आहे की नाही? नाविलाजाने उपवास घडला महाराज. तो लगेच त्याला सांगितलं, महाराज मला उपवास घडला, म्हणजे म्हणजे केला नाही बरं उपवास, उपवास घडला नाविलाजाने आहे की नाही? मी चोवीस तासापासून उपवास आहे म्हणले, उपवास घडला म्हणले. राजा म्हणला ठीक आहे, काम कर म्हणले, हातामध्ये पाणी घ्या आणि संकल्प सोड की चोवीस तास जो उपवास घडला का किंवा जो उपवास केला का तेवढा पुण्य तू काय कर, त्या देवीला अर्पण कर म्हणले. ठीक आहे म्हणले. लगेच त्याने संकल्प सोडला महाराज आणि पुण्य अर्पण केल्याबरोबर ती देवी काय झाली? स्वर्गाला गेली बरं का. आता सगळं राजासमोर घडलं ना महाराज संपूर्ण हे. लगेच राजाने दौंडी पिटवले महाराज, जो कोणी आपल्या नगरीमध्ये एकादशीचा उपवास धरणार नाही त्याला शिक्षा केली जाईल बरं का. तेव्हापासून रुक्मांगद नावाच्या नगरीमध्ये सगळे लोक काय करू लागले? एकादशीचा उपवास करू लागले बरं का. तुम्हाला सांगू का झालं काय माहितीये का? रुक्मांगद नावाच्या नगरीमधले संपूर्ण लोक बरं का, संपूर्ण नगरी काय झाली? सदैव कुठे गेली? स्वर्गाला बरं का. म्हणून एकादशीचा उपवास केला पाहिजे महाराज बरं का. आणि उपवास म्हणजे फक्त उपवास नाही करायचा बरं का, जास्तीत जास्त काय करायचं? भगवंताचं भजन करायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं. बघा उपवास शब्दाचा अर्थ काय आहे? उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणं. जे केल्याच्या नंतर आपण भगवंता जवळ राहू ना त्याला उपवास म्हणायचं बरं का. आता काही लोक काय करतात माहिती का? उपवासाच्या दिवशी महाराज अनेक प्रकारचे पदार्थ खातात बरं का, आहे का नाही? एरवी जे खायला भेटत नाही का महाराज, त्याच्यापेक्षा दहा पटीने खाण्याकरता कधी राहतं? उपवासाच्या दिवशी महाराज. जास्त खाल्ल्यामुळे आळस येतो ना महाराज, मग कशाचं भजन घडतं? बरोबर आहे का नाही? सांगायचं तात्पर्य काय, उपवासाच्या दिवशी आपण जास्तीत जास्त काय केलं पाहिजे? भगवंताचं नामस्मरण. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा.